नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार या ठिकाणच्या निवडणुकीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बिहारच्या निवडणूक आयोगानं बिहार येथील मतदार याद्यांचं पुनर्मूल्यांकन करण्याचं जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळं विरोधी पक्ष लोक जागृत झालेले आहेत. महाराष्ट्र आणि हरियाणा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पार्टीनं गडबड केली आणि वाढीव मतदान करून शेवटच्या तासामध्ये आपला विजय निश्चित केला असं विरोधकांचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टीनं वेगवेगळ्या राज्यामध्ये तशा प्रकारचं न्यायालयीन लढाई चालू आहे. महाराष्ट्रामध्ये देखील 56 लाख मतं, 76 लाख मतं वाढली आणि त्यामुळे त्याचा सत्ताधारी पार्टीला फायदा झाला म्हणून ऐरे नावाच्या वंचित बहुजन आघाडीच्या एका कार्यकर्त्याने हायकोर्टात दाद मागितली. हायकोर्टाने तो दावा फेटाळला. तसंच हरियाणाच्या देखील काही लोकांनी दावा तेथील उच्च न्यायालयात केलेला आहे आणि त्यामुळं निवडणुका हे मॅनेज करण्याचा सरकारचा धोरण बघता विरोधी पार्टी ही जागृत झालेली आहे. आता विधानसभेची निवडणूक 4 महिन्यामध्ये आलेल्या असताना, 2 महिन्यात आचारसंहिता लागणार असताना अचानक बिहारच्या निवडणूक आयोगानं मतदार याद्या पुनर्मूल्यांकनचा निर्णय का घेतला, हा आता प्रश्न विरोधक विचारत आहेत. त्या दृष्टीनं विरोधी पक्षाच्या लोकांची मतं त्या कमी करायची का, वगळायची का, किंवा नवीन मतदार सत्ताधारी पार्टीने घुसवायचे का, असा प्रकार चाललाय का, ही शंका रास्त आलेली आहे. आणि त्या दृष्टीनं बिहार काँग्रेस आणि विरोधी पक्ष नेते राहुल गांधी हे जागृत झालेले आहेत आणि त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावेत, कारण सामाजिक समतेची लढाई बिहारपासून होते आणि 2014ला बिहार राज्यानं मोठ्या संख्येनं मोदी सरकार म्हणजे भारतीय जनता पार्टीचं मोदी सरकारला मतदान केलं आणि मोदी सत्तेवर आले. आता 2029ला होणाऱ्या निवडणुकीमध्ये जर भारतीय जनता पार्टीला दूर ठेवायचं असेल नाही, काँग्रेसला परत आपल्या सत्तेवर यायचं असेल तर राहुल गांधी त्या दृष्टीनं प्रयत्न करत आहेत आणि सामाजिक लढाई ही त्यांनी बिहारपासून चालू केलेली आहे आणि जातीय जनगणना करावी याचा आग्रह त्यांचा सरकारवर आहे आणि ती लगेच अंमलात आणावी असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे काँग्रेसने केलेल्या धोरणात बदल आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीची होणारी दमछाक ही आता बिहारपासून सुरुवात होणार आहे. बघूया आता बिहार राज्याच्या आगामी निवडणुकीमध्ये कशा प्रकारे विरोधक आणि सत्ताधारी निवडणूक लढतात.
कारण निवडणूक आयोगामध्ये एककल्ली वर्चस्व निर्माण करण्याचा जो सरकारचा प्रयत्न आहे शहा मोदी यांचा, ते आता त्यांनी यशस्वी करून दाखवलेला आहे. कारण निवडणूक आयोगाचं जे तीन घटक असतात निवडणूक आयोग गठन करणारे, त्याच्यात पंतप्रधान, सर्वोच्च न्यायाचे न्यायाधीश आणि विरोधी पक्ष नेता असं होतं. परंतु मोदी सरकारनं आता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीला बाजूला करून सत्ताधारी पार्टीचा एक मंत्री त्याच्यामध्ये समावेश केल्यामुळं सत्ताधारी पार्टी ही आता बहुमतात आलेली आहे. त्यामुळं निवडणूक आयोग नेमण्याचं सर्व अधिकार सत्ताधारीकडे गेलेला आहे. त्यामुळं हे सत्ताधारी पार्टी निवडणुकीच्या निकालामध्ये गडबड करू शकते या आशयाने राहुल गांधी यांनी निवडणुका पारदर्शक व्हाव्या म्हणून न्यायालयामध्ये खटला दाखल केलेला आहे. वृत्तपत्रामध्ये त्यांनी तसे लेख लिहिलेले आहेत. त्यामुळे आता विरोधी पक्ष लेखी मतदार याद्यांवर लक्ष ठेवून आहे. आपली मतं कमी होणार नाहीत आणि त्या दृष्टीनं ते प्रयत्न करणार आणि त्या दृष्टीनं आता निवडणूक आयोग बिहार राज्य यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे मतदानांचा पुनर्मूल्यांकनचा, त्याबद्दल विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पार्टी याच्यात चुरस चाललेली आहे. बघू आता त्याच्यातनं काय होतं. थोड्या दिवसात यामध्ये काहीतरी दिसून येणार आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.